काय झाडी, काय डोंगर, काय हा राजकारणी ड्रामा. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकाच गोष्टीची चर्चा आहे, ती म्हणजे कृषी खात्याची धुरा. वादग्रस्त मंत्री माणिकराव कोकाटे यांना अखेर त्यांचं कृषी खातं सोडावं लागलं आणि ते जबाबदारी मंत्री दत्तामामा भरणे यांच्याकडे देण्यात आली. पण या सगळ्यामागे एक मोठी इनसाइड स्टोरी आहे, जी थेट बीडच्या राजकारणाशी जोडलेली आहे. खरं तर हे कृषी खातं मिळवण्यासाठी माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी चांगलीच फिल्डिंग लावली होती, पण त्यांचा हा डाव भाजप नेते आमदार suresh dhas यांनी मोठ्या शितापीनं उधळून लावला. या 2 ते 3 दिवसात नेमकं काय घडले पडद्यामागं सविस्तर जाणून घेऊया. डिसेंबर 2024 मध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधील राजकारण पूर्णपणे बदलून गेलं होतं. या प्रकरणात मुंडेंच्या जवळचे निकटवर्तीय वाल्मिक कराड याला अटक झाली, ज्यामुळे धनंजय मुंडे यांना कृषी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. पण नुकतीच त्यांना एका जुन्या घोटाळ्याच्या प्रकरणात न्यायालयानं क्लीन चिट दिली, ज्यामुळे त्यांच्या मंत्रिमंडळात एंट्रीची शक्यता वाढली. खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी याबद्दल सकारात्मक संकेत दिले होते. अशातच माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यांचं खातं बदलण्याच्या हालचाली सुरू झाल्या. हीच संधी साधून धनंजय मुंडे यांनी मुंबईत 2 दिवस तळ ठोकला. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी 2 वेळा भेट घेतली आणि कृषी खातं मिळवण्यासाठी जोरदार लॉबिंग सुरू केलं. पण त्यांच्या एंट्रीची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली. पण इथंच मोठा ट्विस्ट आला. मुंडेंच्या एंट्रीची चर्चा सुरू असतानाच suresh dhas यांची जोरदार एंट्री झाली आणि त्यांनी थेट मैदानात उतरून मुंडेंच्या विरोधात जोरदार मोहीम सुरू केली. धसांनी 2 दिवसात अशा काही खेळी खेळली की मुंडेंचा पत्ता कट झाला. पहिला वार काय केला तर ज्या घोटाळ्याच्या प्रकरणात मुंडेंना क्लीन चिट मिळाली होती त्या विरोधात suresh dhas यांनी थेट सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याची घोषणा केली. एवढंच नाही तर त्यांनी मुंडेंवर 169 कोटींच्या घोटाळ्याचे नवे आरोप केले. दुसरा वार केला, धस यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेऊन मुंडेंच्या विरोधात पुरावे सादर केले. गुरुवारी तर त्यांनी महादेव मुंडेंची मुलगी ज्ञानेश्वरी मुंडे यांनाच फडणवीसांच्या भेटीगाठीसाठी आणलं. भेटीनंतर बाहेर आल्यावर धस यांनी मुंडेंवर पुन्हा गंभीर आरोप केले. तिसरा वार धसांनी केला. धस यांनी वाल्मिक कराड याच्याबद्दल विशेष मोक्का न्यायालयात दिलेलं निरीक्षण सर्वांना आठवण करून दिलं. यात कराड हा संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याचं म्हटलं होतं. यामुळे मुंडे यांच्या अडचणी वाढल्या. धस यांच्या या मोहिमेला सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनीही साथ दिली. त्यांनी मुंडे विरोधात पुन्हा आवाज उठवला. या सगळ्यामुळं मुंडेंच्या एंट्रीची शक्यता पूर्णपणे मावळली आणि अखेर कृषी खातं दत्तामामा भरणे यांच्याकडे गेलं. थोडक्यात काय तर एका बाजूला मुंडे मंत्रिपदासाठी लॉबिंग करत होते आणि दुसऱ्या बाजूला suresh dhas यांनी मात्र त्यांच्या विरोधात मोहीम चालवून त्यांचा डाव उधळून लावला. बीडच्या या दोन नेत्यांमधील जुना संघर्ष पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात चर्चेचा विषय बनलाय. आता पुढं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. डिसेंबर 2024 मधील संतोष देशमुख हत्येनंतर बीडमधलं राजकारण अजूनही तापलेलं आहे. मुंडेंचे जवळचे असणारे वाल्मिक कराड जेलमध्ये गेला तेव्हापासून मुंडेंची पॉलिटिकल पकड हादरली. त्यातच धसांनी केलेल्या खेळीमुळं त्यांचा मंत्रिपदाचा रस्ता सध्या तरी बंद झाला आहे. मित्रांनो, ही होती beed पॉलिटिक्सची इनसाइड स्टोरी. इथं कृषी मंत्रीपद हे फक्त एक खातं नाही, तर राजकीय अस्तित्वाची चावी आहे. मुंडेंचा गेम अजून संपला नसेल, पण धसांच्या या सिक्सरनं त्यांना किमान सध्या तरी डग आउटमध्येच बसायला लावलंय, एवढं मात्र नक्की. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.